नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पहिल्या फाईलवर पहिली सही, कॅबिनेट पूर्वीच धमाका. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या फाईलवर केली आहे. पुणे येथील रुग्ण चंद्रकांत शंकर कुराडे यांना पाच लाखाची मदत मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून देण्याचे निर्देश त्यांनी फाईलवर दिले आहेत. चंद्रकांत कुराडे यांच्या पत्नीने बोन मॅरो ट्रान्सप्लांट उपचारासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अर्थसहाय्य देण्याची विनंती केली होती. राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या प्रारंभी मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पुष्प देव गुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी आज तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मुंबईतील आझाद मैदानावर महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अनेक राज्याचे प्रमुख उपस्थित होते. याशिवाय अनेक सेलिब्रिटींनीही यावेळी उपस्थिती लावली होती. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्यानंतर राज्यभरामध्ये कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला. Mauli News Media, bureau report, Mumbai.